मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात प्रचंड असे सामाजिक कार्य केलेले आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. सतरा मार्च एकोणवीसशे सदोतीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने असा निकाल दिला की महाड येथील चवदार तळ्याची जमीन ही सरकारी मालकीची असल्यामुळे त्या जमिनीवरील चवदार तळे हे सार्वजनिक आहे, म्हणून चवदार तळ्याचे पाणी पिण्याचा व वापराचा कायदेशीर अधिकार अस्पृश्यांना आहे. बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चवदार तळ्याच्या बाबतीत अस्पृश्यांच्या बाजूने न्याय मिळवून देण्यात यश प्राप्त झाले. सतरा मार्च एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी एल्फिन्स्टन गिरणी कामगारावरील गोळीबाराविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. सतरा मार्च एकोणवीसशे पंचावन्न रोजी आग्रा येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनची विराट सभा संपन्न झाली. अठरा मार्च एकोणवीसशे पंचावन्न रोजी आग्रा येथील रामलीला मैदानावर शेड्यूल कास्ट फेडरेशनची विराट सभा झाली. या सभेला संबोधित करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की आग्र्याच्या लोकांच्या भावना मला अगोदर समजल्या असत्या तर मी खूप आधीच बौद्ध धर्म स्वीकारला असता, पण आताही उशीर झालेला नाही. अस्पृश्यता आणि जातीवाद नष्ट करण्यासाठी मी बौद्ध धर्म स्वीकारेन. पुढे आपल्या भाषणात बाबासाहेबांनी मनातील दुःख व्यक्त करताना म्हटले की माझ्या सुशिक्षित लोकांनी माझा विश्वासघात केला. ही सभा संपल्यानंतर बाबासाहेबांनी स्वतःच्या हस्ते चक्कीपाट येथे तथागत बुद्धांच्या मूर्तीची स्थापना केली. आजही पूर्वोदय बुद्ध विहारामध्ये ही मूर्ती पाहायला मिळते. मित्रांनो, अस्पृश्यांना हक्क मिळवून देण्यासाठी एकोणवीस मार्च आणि वीस मार्च एकोणवीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या अध्यक्षतेखाली कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषद अधिवेशन पहिले या नावाने परिषद भरवली. या परिषदेमध्ये वीस मार्च एकोणवीसशे सत्तावीस रोजी महाड येथे आंदोलनास सुरुवात करण्याचे ठरवले गेले. या कुलाबा परिषदेमध्ये संभाजी गायकवाड, सुरेंद्र चिटणीस, रामचंद्र मोरे, अनंत चित्रे, बापूराव जोशी आणि गंगाधर पंत सहस्त्रबुद्धे हे सवर्ण व ब्राह्मण नेते देखील उपस्थित होते.
या परिषदेमध्ये अस्पृश्यतेचा धिक्कार करण्यात आला. एकोणवीस मार्च एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार वतन बिल दाखल केले. एकोणवीस मार्च एकोणवीसशे चाळीस रोजी महाड येथे स्वतंत्र मजूर पक्षाने अस्पृश्यांचा स्वातंत्र्य दिन साजरा केला. वीस मार्च एकोणवीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला. म्हणून वीस मार्च हा दिवस सोशल एम्पॉवरमेंट डे म्हणजेच सामाजिक सबलीकरण दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, कोल्हापूर संस्थानमधील मानगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली एकवीस व बावीस मार्च एकोणवीसशे वीस रोजी दक्षिण महाराष्ट्र दलित परिषदेचे प्रथम अधिवेशन झाले. या अधिवेशनात छत्रपती शाहू महाराजांची विशेष उपस्थिती लाभली. या परिषदेमध्ये आपल्या भाषणात शाहू महाराजांनी उपस्थित जनतेला संबोधित करताना म्हटले की, तुम्ही तुमचा पुढारी शोधून काढलात, ह्याबद्दल मी तुमचे अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की डॉक्टर आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकेच नव्हे तर अशी एक वेळ येईल की ते सर्व हिंदुस्थानचे पुढारी होतील, असे माझी मनोदेवता मला सांगत आहे. या मानगाव परिषदेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शाहू महाराज असे दोन अगदी खंबीर नेते एकाच वेळी अस्पृश्य समाजाला दिले. एकवीस मार्च एकोणवीसशे सत्तावीस रोजी महाडमधील ब्राह्मणांनी वेदमंत्रांनी चवदार तळ्याची शुद्धी केली. एकवीस मार्च एकोणवीसशे चौतीस रोजी मलकापूर येथे अस्पृश्यांची परिषद संपन्न झाली. मित्रांनो, रविवारी आणि इतर कोणत्याही सुटीच्या दिवशी काम करण्यासाठी वेतन, भारत सरकार प्रेस, वस्तूंच्या किमतींवर नियंत्रण, कोळशाच्या वितरणाचे नियोजन अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर दिनांक बावीस मार्च एकोणवीसशे चौवेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत चर्चा केली.
तेवीस मार्च एकोणवीसशे अठरा रोजी महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये भारतीय अस्पृश्यता निवारक परिषद संपन्न झाली. तेवीस मार्च एकोणवीसशे एकोणतीस रोजी बेळगाव येथील विद्यार्थी आश्रमाच्या पटांगणात आयोजित अस्पृश्यांच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी मार्गदर्शन केले. मित्रांनो, पूर्व पंजाबमधून येणाऱ्या अस्पृश्य लोकांची अवस्था दिवसागणिक बिकट होत चालली होती, म्हणून तेवीस मार्च एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी के सी नियोगी यांना पत्रात लिहिले की ही अस्पृश्यांची समस्या सोडवण्यासाठी मदत व पुनर्वसन विभागात अस्पृश्यांमधील अधिकाऱ्याची नेमणूक करावी. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.